राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत असून हे वर्ष संपूर्ण देशभर संघ शताब्दी वर्ष म्हणून साजरे करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून Nandurbar शहरात संघगंगा के तीन भगीरथ या द्विअंकी हिंदी नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आले. हा प्रयोग 1 ऑगस्ट 2025 शुक्रवार रोजी सायंकाळी 5 ते 8 या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर, Nandurbar इथं सादर केला जाणार असून माधव सेवा प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं त्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन माधव सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं आहे.
संघगंगा के तीन भगीरथ हे जे नाटक आहे, हे नाटक आयोजित करण्याचा हेतू म्हणजे ह्या विजयादशमीला, दसऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहे. या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने देशभरामध्ये या वर्षभरात विविध प्रोग्राम फार मोठ्या प्रमाणावर आयोजित होतील. त्यातला हा एक भाग संघगंगा के तीन भगीरथ नाटक उद्या म्हणजे 1 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी नाट्यगृहात हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाचा हेतू 100 वर्ष संघाला पूर्ण झाले आहेत. 100 वर्षात पहिले जे 3 सरसंघचालक होते त्यांच्या जीवनाचे प्रमुख बिंदू, त्यांनी केलेला संघर्ष काही प्रमाणात समाजापर्यंत पोहोचावा. किती कठीण काळ होता त्यावेळेतला, म्हणजे आम्हाला गाढव म्हणा पण हिंदू म्हणू नका असा त्यावेळेस एक प्रचार होता. त्यावेळेस अत्यंत विरोधी परिस्थिती होती आणि त्यांनी कसा त्यातून हे संघटन देशव्यापी विश्वव्यापी कसं उभं केलं त्याचे प्रमुख बिंदू त्या नाटकातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.